कसं काय मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. म्हणजेच ॲक्च्युली सेम डे आहे, सिंधुदुर्गला गेलेलो तोच दिवस आहे, पण म्हटलं आपण ब्लॉग बनवूनच टाकूया भाई. घरी जाण्यापर्यंतचा प्रवास कसा किती कठीण आहे ते तुम्हाला मी सांगतो ह्या ब्लॉगमध्ये. तर बघा, माझा मोबाईल पूर्णपणे चार्जिंग संपलेली. तर हे एक बस malvan बस डे बस डेपो आहे, तिकडे जेवत होतो मी. तर त्या ताईंना सांगितलं की मला जेवण द्या, म्हणजे जेवण द्या म्हणजे चार्जिंगला पण मोबाईल लावा. आणि तर तिकडेच मोबाईल चार्जिंगला लावलेला इकडे, आणि हा बस स्टॉप आहे. तर बघूया आता बस चारची बस सांगितलं एक, त्यानंतर साडेचारची एक ही आहे बाजूला. जर ही ती नाही भेटली तर मग ही आपण ह्या ह्याच्याने जाणारच. तरी पण बघूया किती भाई माझी पूर्ण फाटणार आहे आता <laughs> घरी पोहोचेपर्यंत, म्हणजे आपल्या ओसरगावला. इकडून पुन्हा घरी फ्रेश होऊन बस पकडून मला जायचं आहे मुंबईला. मुंबईपर्यंत आपला ब्लॉग हा चालूच असणार आहे. तर फटाफट लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. आणि सिंधुदुर्गाचा ब्लॉग नसेल बघितला तुम्ही तर जाऊन बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसा वाटला तो सुद्धा. चला, बस येण्याची वाट बघतो मी आता, तोपर्यंत बाय बाय. हा, फायनली आपल्याला बस भेटलेली आहे. लाल डब्बा लाल परी, कोकणातली परी. तर बघूया कसा प्रवास होतो आपला लाल परीतला. जास्त नाही, एक दीड तास लागेल. तिकडून मग मला परत जायचं आहे घरी. घरी जाऊन फ्रेश होऊन नंतर पुन्हा एक सातची बस आहे. बघू, मी काय बस काय वगैरे काय बुक केली नाही. मी घरी किती वाजता पोहोचेल त्याच्यावर गेम आहे हा. आता जर का लेट झालं मला आणि मी बस बुक करणार आणि मग पूर्ण पैसे फुकट जातील, म्हणून मी बुक बस काय बुक केली नाही आता. आता घरी पोहोचून किती वाजता फ्रेश होतो त्याच्यावर टायमिंग बघतो आणि मग बुक करतो. माझा विचार चाललाय की स्लीपर बस बुक करतो, कारण की जे येताना माझी हालत झाली ना पायाची, काय करता, एकदा बघतो किती वाजता पोहोचेल त्याच्यावर आहे, नाहीतर डायरेक्ट ट्रेनने. ट्रेनचा प्रवास झाला तर ठीक, नाहीतर नाही. आता किती वाजता, चार चारची बस आहे ही. त्यानंतर बघूया किती वाजता पोहोचतोय, त्याच्या हिशोबाने आपण बस बुक करायची. चलो तर आपण जाऊया आता. बाकीचं काय, माझी इच्छा तर नाही जायची म्हणत, पण भाई जॉबचा प्रश्न आहे. बाकी काय, आज खाएंगा तो कल बैठ के
क्या बोला तूने?
नहीं, आज कमाएंगा तो कल बैठ के खाएंगा, तो हाच विषय आहे. आपण चला भेटूया आपण आता. बाकी काय नाही, बाकी आता विंडो सीट भेटलंय, बाकीचं सीन दाखवतो तुम्हाला.
तर मित्रांनो एक मिनिट हा, फक्त काच पुसून घेतो कॅमेऱ्याची. हा तर हे बघा, ही जागा आहे ना, इकडे आम्ही पार्टी वगैरे करायचो रात्री, म्हणजे जेव्हा लहान होतो तेव्हा. हो सॉरी, टेकर दिला. इकडे आहे ना, इकडे भारी एक नंबर सीन. आणि हा व्ह्यू बघा एकदा. हो हो. आणि मला बघा आता तुम्ही. अं, दूध घेतलंय, चाललोय आता घरी. घरी माझी तर इच्छा नाही जायची, पण काय करणार भाई, आज कमाएगा तो कल बैठ के खाएगा, इसके लिए जाना तो पड़ेगा. ठीक आहे. इकडे आहे ना, इकडे आम्ही रात्री यायचो, रात्री म्हणजे संध्याकाळी सनसेट बघायला. आणि इकडे जेवण वगैरे बनवलेलं आहे आम्ही इकडे. भाई भाई इकडे इकडे आहे ना प्रॉपर आम्ही जेवण वगैरे बनवलं जेव्हा लहान होतो तेव्हा. म्हणजे यायचो इकडचीच पोरं. आता आता कोणीच नाही ओळखत मला, ना मी त्यांना ओळखत ना मी ते मला ओळखत, असं झालं. आणि मीच भाई, मी तिकडे, ते लोक इकडेच. मीच खूप वर्षाने आलो कधीतरीच, म्हणजे तर कसं काय, ठीक आहे, वॉटेवर, आपण जाऊया. आणि इकडे आहे ना, इकडे इकडे पहिला असं हे असं नव्हतं पहिला. इकडे पहिला कपडे धुवू शकत होतो. तर मी होतो, दादा होतो, आणि मी दादा आणि एक दीदी आहे. ही आमच्या इकडचे प्रॉपर फोटो आहेत. मी त्यामध्ये नागडा सुद्धा आहे
क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा।
भाई. तुम्हाला ह्याच्यात तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल त्याच्यात तुम्हाला बघायला भेटतील माझा फोटो. तरी सुद्धा तुम्हाला एकदा दाखवतो मी फोटो. तोपर्यंत तुम्ही फोटो बघा. जातो घरी, फ्रेश ब्रिश होऊन पुन्हा भेटतो तुम्हाला मी. ते पण कुठे आता डायरेक्ट बसमध्ये, बसमध्ये.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
बघा मी एवढ्या जवळ आहे तरी सुद्धा बघ केवढे आहेत ही पाखरं. हे बघा छोटी छोटी पाखरं बघा, हे बघा दिसतात का तुम्हाला उडताना? हे बघा बघा लाल माती म्हणजे कोकणातली शान. ही जी लाल माती आहे ना ही कोकणातली शान आहे. जिकडे लाल माती तिकडे कोकणातली माणसं अशी शा असं म्हणतात. तर हा रस्ता चाललाय, हा पायवाट आहे, तिकडून गाडी वगैरे जाते. काय करू भाई, आज दोन दोन तीन दिवसात एवढा चाललोय ना मी, म्हणजे अक्षरशः खूप चाललोय. kokan कोकमाचं झाड पण आहे तिकडे, म्हणजे ह्या वाडीत नाही, त्या तिकडच्या वाडीत आहे. आता कोकम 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 आली नाही, आता मे मे मध्ये येणार. जेव्हा आंबे येतात ना तेव्हा ते प्रॉपर लाल होतात एकदम कोकम. आता आंबे वगैरे काहीच नाही. आता जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये आता आंबे म्हणजे यांचं फूल येत चाललंय. आता नाही, नंतर येणार ते आंबे. बघूया आपण आलो तर येणार, नाहीतर नाही. हे बघा, हे जिकडे एवढे इकडे जेवढे सर्व आंबे दिसतात ना, सर्व हे सर्व आंबे म्हणजे हे सर्व आंबे दिसतात ना, ह्या म्हणजे सर्वांच्या ह्या आंब्यावरचा आम्ही आंबे खाल्लेले आहेत तिकडे. आम्ही दुपारी इकडे यायचो मस्तपैकी बघा. पण आत्ता हे असं असं आहे, नाहीतर पहिला पूर्णपणे साफ असायचं मस्त की बसायला त्या खाली वगैरे. वॉटेवर. आता काय, आता हे असंच पडलेलं आहे, ते कोण असतात आता ते राखण करणारे, म्हणून बाकी काय नाही. चला मला फ्रेश होऊन पुन्हा यायचं आहे इकडे भाई. आता घर आला आलेलं आहे आपलं, तिकडे घर आहे. चला जाऊया आणि मस्तपैकी फ्रेश होऊया आणि पुन्हा मुंबईच्या प्रवासाला निघूया.
टाणटाणा. कसं काय मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. आणि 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 प्लॅन मध्ये चेंज आहे आपला. मी बोललो तुम्हाला की आपण संध्याकाळी निघणार आहे, पण झालं असं की बसवाल्याने आपल्याला धोका दिला. मला पहिला सीट बुक केलेली मी आणि नंतर कोणीतरी जास्त पैसे दिले असतील इमर्जन्सीमध्ये, त्याला जायचंच असेल तर त्याने दिले असतील केवढे, आता काय माहिती नाही. तर त्याने कॉल केला मला, बोलतोय बस कॅन्सल केलंय, असं असं झालंय, तर बस जाणार नाही, उद्याची बुकिंग ठेवतो तुमची. मी म्हटलं जाऊ दे, माझे पैसे रिफंड करा. त्याने पैसे रिफंड केले माझे, असं काय नाही. तर मग काय, आता सकाळी निघालोय. मग माझी इच्छा अशी झाली की आता आपण जाऊया गणपतीपुळ्याला. हा हा <laughs> हौशी मनाचा झालोय मी आता खूप. आलोय तर म्हटलं काय करू मग आता. आता मी आज दिवसभर अं, गणपतीपुळे आणि नंतर संध्याकाळी पुन्हा कणकवलीमध्ये येऊन इकडून जायचं, मग असा प्लॅनिंग आहे माझा. तर बघूया आता कसं काय होतंय. ऑलमोस्ट आता आता मेन गोष्ट आहे आपल्याला कणकवलीला पोहोचायची. तर बघू आता टाइम कसं होते त्या हिशोबाने जायचं आहे. चला तर भेटूया आपण डायरेक्ट आता कणकवलीमध्ये. आई शपथ, रत्नागिरीचीच बस होती यार, थांबवली नाही त्याने पण. शिट यार, रत्नागिरीला पोहोचले असतो ना, म्हणजे तिकडून गणपतीपुळ्याची आपली फक्त दोन दीड तास लागते बस गणपतीपुळ्यावर पोहोचायला. आता मला इकडून प्रॉपर भाई शिट यार. मित्रांनो आता मी असं वाटलं मी एअरपोर्टलाच आहे खरंच. <laughs> भाई प्लॅटफॉर्म आहे की एअरपोर्ट आहे मला काही समजत नाही कणकवलीचा. म्हणजे तुम्ही बघाच एकदा, हे काय आहे कणकवली, म्हणजे हा एअरपोर्ट आहे की कणकवली आहे मला काही समजत नाही. म्हणजे काय सांगणार आहात तुम्ही मला सांगा. हा ठीक आहे, आता एक ट्रेन आहे मांडवीची, ती दिवाला जाते. तर आता नऊ पंधराची ट्रेन आहे, आता वाजतात आठ बारा झालं. तर बघू आता किती टाइम होते. जर का मला बस भेटली इकडून आपल्या रत्नागिरीला जायला तर मी रत्नागिरीला जाऊन ना तिकडून मग गणपतीपुळे, नाहीतर जर मला तिकीट भेटली डायरेक्ट आपल्या मुंबईची इकडून तर मी डायरेक्ट जाणार, मग गणपतीपुळे कॅन्सल. तर चला बघतो मी मध्ये जाऊन कसं आहे ते आणि मग सांगतो तुम्हाला.
कसं काय मित्रांनो, <laughs> भाई येताना येतो माणूस इकडे, पण जाताना जी हालत खराब झाली ना माझी आता, एवढी घाण फटक गई है मारी. का ते सांगतो तुम्हाला. एक तर ट्रेनने चाललोय आता मी, ठीक आहे. सेकंड ऑप्शन आहे माझ्याकडे अजूनपर्यंत, पण मला काय पण करून आज रात्री पोहोचायचंच आहे ती घरी, तेव्हा दुसऱ्या दिवशी जॉबवर जाऊ शकतो. पुन्हा सॅटर्डेला ऑफ आहे माझा. भाई दुःख कब खतम होएगा पता नाही. आता बघू कसं काय होते. सर्वात मेन प्रॉब्लेम म्हणजे भाई बसायला नाही भेटणार, हाच प्रॉब्लेम आहे. चला हे बघा, इकडून आहे ना प्लॅटफॉर्मवर जे असतात ना, इकडे फक्त डबल ट्रॅक असतात प्लॅटफॉर्मच्या एरियामध्येच, आणि त्याच्यानंतर तिकडून पुढे एकदम हा सिंगल ट्रॅक असतो. म्हणजे हा kokan railway ही सिंगल ट्रॅकवर चालते पूर्णपणे. एक पासिंग करणार तेव्हा दुसरी येणार, दुसरी पासिंग करणार तेव्हा तिसरी येणार, असं असते. तर हा कणकवलीचा बोर्ड, एक फोटो काढतो थंबनेलसाठी खास. बॅक टू पहिल्यांदा मी ट्रेनने चालू आहे भाई. पहिले याच्या आधी आलो ते लहानपणी कधीच नाही, तर आम्ही बाय रोडच यायचो वगैरे, तरी पण फर्स्ट टाइम ट्रेनने चाललोय तर थंबनेल हाच भरणार आपला आता. ठीक आहे, चला मी फोटो काढतो तोपर्यंत. ट्रेनचं टाइम झाले पण अजून आले ना. आणि भाई जनरलमध्ये एवढी गर् लोक येत चालले तिकडे ना की माझे आता फाटत चाललंय. ठीक आहे, बघतो कसं काय होतं, नाहीतर भाई परत घरी जाईल, परत संध्याकाळी बस बुक करेल आणि मग बसनेच जाईल. बघतो कसं काय होतं आणि सांगतो तुम्हाला, अपडेट देतो नेक्स्ट अपडेट. तो पण तुम्ही लाईक शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा. चला. ओहो भाई, फर्स्ट टाइम ट्रेनने चाललोय आणि ते पण जनरलमध्ये भाई बसायला भेटले, आणि ती पण विंडो सीट भाई आपल्याला. भाई बघू आता कसा होतोय प्रवास आपला आणि काय होते ते आणखी मला काय माहिती नाही. ही आहे बांद्रा टर्मिनस मडगाव. ही वसायला पण थांबेल, म्हणजे अशी फिरून फिरून जाईल. पण काय पण असू दे भाई, वसायला सोड आणि मला ट्रेन भेटू दे अकराची बस.
दहा वाजताचं टायमिंग दाखवते. आता इकडेच एक तास लेट झाले भाई. आणि तिकडून एक वंदे भारत येते, त्यानंतर ही क्रॉसिंग होणार, त्यानंतर सोडणार. म्हणजे एक तास अजून, पाऊण तास इकडेच, दीड तास इकडेच लेट होईल मला वाटतं आता. तर काय माहिती, एक ट्रेन येते तिकडून, आता ती क्रॉसिंग झाल्यानंतर ही करणार. त्या तुम्हाला वंदे भारत दाखवतो. वंदे भारत आपल्या इकडून आली आत्ता जस्ट. किती डब्यात वंदे भारतला यांच्यात? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ. आठ वरच समाप्त वंदे भारत. मित्रांनो, आपण पोहोचलोय विरारला डायरेक्ट. <laughs> भाई काय शूट करताना मी झोपलेलो वगैरे आणि आता आलो डायरेक्ट. बघू आता जातो आणि घरी गेल्यावर ब्लॉग एंड करूया. कसं काय मित्रांनो, ब्लॉग एडिट करायला बसलो आणि तेव्हा मला आठवलं की भाई ब्लॉगचा एंडच नाही केलेला. चला तर आता आपण ब्लॉगचा एंड करूया, कारण की जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवू करून ठेवा. आणि कारण की येणारा ब्लॉग हा तुमच्यासाठी खूप खास असणार आहे. कारण की कारण की दोन वेळा बोललो का रे मी? हां ठीक आहे, जाऊ दे चला, तुम्हाला समजलं ना बस. कारण की छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर बनते भिवंडीमध्ये मराठेपाडा येथे, तर तिकडे जाणार आपण जाणार आहेत, तुम्ही पण या. आणि कधी आहे थांबा एकच मिनटं, मी डेट चेक करतो. चौदा मार्च दोन हजार पंचवीस म्हणजे आत्ता ह्या महिन्यातच महाराजांची मूर्ती बसवणार आहेत भिवंडी मराडेपाडा येथे. तर मी सुद्धा जाणार आहे, जो येईल तो येईल, नाही तर एकटा जीव सदाशिव. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. अरे नाकात काय गेलंय मला, एवढी झोप आली ना भाई, किती वाजले, एक वाजले आता. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, कारण की येणारा ब्लॉग तुमच्यासाठी खूप खास असणार आहे मित्रांनो. Bye bye.